नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या यूट्यूब चॅनलवर. आपला चेहरा सुंदर, तेजस्वी आणि सुरकुत्या नसलेला असावा असे प्रत्येकालाच वाटतं. मात्र वाढत्या वयाबरोबर चेहऱ्यावर सुरकुत्या दिसण्याची समस्या हळूहळू दिसू लागते. त्वचा कोरडी पडल्यामुळे त्वचेवर सुरकुत्या येतात. प्रत्येक व्यक्तीची अशी इच्छा असते की आपण वेळेआधी वृद्ध होणे. जसे जसे वय वाढू लागते तसे तसे चेहऱ्यावर वृद्धत्वाची लक्षणे दिसू लागतात. सुरकुत्या पडणे ही एक नैसर्गिक क्रिया आहे, परंतु काही घरगुती उपाय आहेत ज्याने रिंकल्स आणि फाईन लाईन्स हलक्या प्रमाणात कमी होऊ शकतात. त्वचेची योग्य वेळी काळजी घेण्यास सुरुवात केली तर त्वचा तरुण आणि चमकदार होते. परंतु वेळेत त्वचेची काळजी न घेतल्याने चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या दिसतात. तर आज आपण सुरकुत्या घालविण्यासाठी काही घरगुती उपाय बघणार आहोत. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपली त्वचा निरोगी आणि नेहमी तरुण दिसायला हवी अशी प्रत्येकाची इच्छा असते. सुंदर आणि निरोगी त्वचेसाठी त्वचेची चांगली काळजी घेणं आवश्यक आहे. आज आपण आपल्या चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी एका फळाची माहिती जाणून घेणार आहोत. ते फळ म्हणजे केळी. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की केळी आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. केळी हे सुपरफूड आहे असे म्हटले जाते, कारण केळीमध्ये एवढे गुणधर्म असतात की दररोज एक केळी नियमितपणे खाल्ली तर नक्कीच आरोग्य चांगलं राहतं आणि रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. केळी केवळ आरोग्यासाठीच फायदेशीर नाही तर आपल्या त्वचेसाठी सुद्धा अतिशय उत्तम आहे. यात कॅल्शियम, पोटॅशियम, लोह आणि फायबर हे घटक असतात. तसेच यात अँटी एजिंग गुणधर्मसुद्धा असतात. त्यामुळे केळी आपल्या त्वचेवरील सुरकुत्या कमी करण्यासाठी प्रभावी ठरते. केळी स्किनला हायड्रेट करण्याचे काम करते, जे त्वचेच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. केळीमध्ये असलेले गुणधर्म त्वचेशी संबंधित अनेक समस्या दूर करण्यास मदत करते. ज्याप्रमाणे केळी महत्त्वाची आहे त्याचप्रमाणे त्याची सालही खूप फायदेशीर आहे. केळी खाल्ल्यानंतर आपण त्याची साल टाकून देतो. केळीच्या साली फेकून न देता आपल्या स्किनसाठी त्याचा उपयोग करता येतो. आता आपण केळीचे आणि केळीच्या सालीचे काही घरगुती उपाय जाणून घेऊया.
सुरकुत्या कमी करण्यासाठी केळीचे बारीक काप करून त्यामध्ये अर्धा कप दूध घालून ते मिक्सरमधून बारीक वाटून घ्यावे. त्यानंतर 1 चमचा बदामाचे तेल घालून हे मिश्रण एकजीव करून घ्यावे. चेहरा स्वच्छ धुवून पुसून घ्या आणि त्यानंतर हे मिश्रण चेहऱ्यावर लावून हळुवारपणे मसाज करा आणि 10 ते 15 मिनिटे तसेच ठेवा. नंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्या. त्यामुळे सुरकुत्या हळूहळू कमी होतात आणि चेहरा चमकदार होतो. आठवड्यातून 2 वेळा हा उपाय करा. एक पिकलेली केळी स्मॅश करून घ्या आणि त्यात मध आणि गुलाबजल घाला. त्यानंतर थोडेसे दही घालून दाटसर पेस्ट तयार करा. ही पेस्ट चेहऱ्याला लावा आणि 10 मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवून घ्या. त्यामुळे आपली त्वचा उजळण्यास मदत होते. आठवड्यातून 2 ते 3 वेळा हा उपाय करावा. केळीच्या सालाची आतली जी बाजू असते त्याने चेहऱ्यावर 3 ते 4 मिनिटे मसाज करा आणि नंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्या. केळीचे साल त्वचेवर घासल्यामुळे डेड स्किन निघून जाते. त्यामुळे आपल्या त्वचेवरील चमक वाढते. त्वचेचा पोत सुधारण्यास मदत होते. केळीच्या साली आठवड्यातून 2 वेळा आपल्या चेहऱ्याला घासा. केळीच्या सालावर लिंबाचा रस पिळून जरी चेहऱ्यावर चोळले तरी त्वचा नितळ आणि चमकदार दिसू लागते. कोरफडीचा गर केळीच्या सालावर लावून चेहऱ्यावर साधारण 10 ते 15 मिनिटे चोळा. नंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्या. यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या गायब होतील आणि स्किन ग्लोईंग होईल. तर मग तुम्हीसुद्धा हे उपाय नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच सौंदर्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.